नमस्कार मी निखिल चौगुले राहणार जयसिंगपूर तालुका शिरो जिल्हा कोल्हापूर गिरणीच्या शोधात होतो भरपूर सर्चेस केले की चांगली गिरणी कुठली कुठली गिरणी घेतलेली चांगली यासाठी मी भरपूर एक चार महिने तरी घालवले त्यानंतरनं इंटरनेटवरून शिवार चॅनलवरून आपल्याला राजेशची जे पुण्यात राहतात त्यांचा मी व्हिडिओ बघितला मी तो व्हिडिओ बघितल्यानंतर मी एकदा तिथं विजिटला गेलो बघण्यासाठी मशीनचं वर्किंग कसं आहे किंवा बाकीचं पिठाची क्वालिटी कशी आहे हे बघण्यासाठी मी गेलो तिथे त्यानंतर मला ती मशीन योग्य वाटली बाकीच्या पण मशीन मी बघितल्या पण मध्ये जे तीन चेंबर आणि जे त्याची कॅपॅसिटी आउटपुट चांगलं होतं ते मला चांगलं वाटलं आणि ह्यात सिम्पल मेकॅनिझम आहे असं म्हणजे कॉम्प्युटराइज किंवा बाकीच्या अशा न गोष्टी असल्यामुळं त्याचं मेंटेनन्स आणि हाताळणी एकदम सोपी आहे राजकोट गुजरातमध्ये व्हिजिट करून ॲक्च्युअल जे ओनर आहेत अनिलजी त्यांच्याबरोबर मी चर्चा केली मशीन त्यांनी व्यवस्थित दाखवले आपल्याला मशीन पटवून दिले की वर्किंग कसं होतं काय काय करता येईल त्यानंतर मी तेथून पीठ पण दळून बघितलं गव्हाचे ज्वारीचं काय असे ना आउटपुट बघितल्यानंतर मी ते पीठ इथं जयसिंगपूरमध्ये घेऊन आलो तिथं ते तयार करून बघितलं त्यानंतर ना आठवड्यानं परत त्याची पीठाची चाचणी केली की क्वालिटीमध्ये काय फरक आहे काय खरं क्वालिटीमध्ये काय फरक जाणवला नाही योग्य तो रिझल्ट मिळाला मला त्यातून हा बिझनेस आता सध्या माझी आई बघते मला असा सुद्धा बिझनेस पाहिजे होता की इझिली कोण पण फिमेल किंवा असं हॅन्डल करू शकेल आणि आता गिरणी व्यवसाय चालू करायचा आहे म्हटल्यावर मग दगड बदलणे त्याला टाचा मारणे ह्या गोष्टी भरपूर क्रिटिकल होतात आणि ह्या गोष्टी एका महिलेसाठी किंवा लेडीजसाठी म्हणजे करणं जरा अवघड असतंय त्यामुळे मला असा व्यवसाय पाहिजे होता की जो इझिली वर्क पण होईल आणि चालू पण राहील त्यामुळे मी क्लार्निको कंपनी हे निवडली थ्री चेंबर प्लस पॉईंट आहे ह्या मशीनचा की ज्यामुळे ॲव्हरेज चांगलं निघतं आता साडेसात आणि अडीच एच पीचं जो माझं सायक्लोन आहे त्यामध्ये माझं तासाला शंभर किलोचं आउटपुट निघतंय हे गव्हासाठी आणि त्यानंतर ना पाच एच पी आहे माझा दुसरा ज्वारीचं पण मी त्यासाठी घेतलेला आहे ह्यामधनं आपण कंटिन्यू मी आता प्रोडक्शन घ्यायला लागलोय बाकीचे मेस म्हणा किंवा बाकीचे हॉटेल्स म्हणा यांच्याकडनं पण ऑर्डरची भरपूर मागणी आहे माझा स्वतःचा व्यवसाय मी सिव्हिल इंजिनियर आहे मी असा व्यवसायाच्या शोधात होतो की ज्यामध्ये माझे कुटुंब हे सगळा व्यवसाय बघू शकतील आईला पण असा व्यवसाय चालू करून द्यायचा होता ज्यात मेहनत कमी लागेल ला आणि त्यामध्ये मा मला क्लॅरेनक्यू कंपनीची जरा चांगलं मला वाटलं की यात हेवी काम आपल्याला काय करताय नाही ऑटोमॅटिक मशीन असल्यामुळं हो डायरेक्ट वर्ण गहू हे करणे आणि पूर्ण दळून डायरेक्ट आपल्याला आउटपुट एका साईडला मिळते त्यामुळे जास्त मेहनतीचं काम नाही आहे यात त्यानंतर आमच्या आजूबाजूच्या एरियामध्ये कुठलीच गिरणीचा हे नव्हता चांगला बिझनेस होता यामध्ये त्यामुळे मी असाच एक व्यवसाय करायचा हा निवडला आणि क्लॅरनिकोकडे मी या कंपनीकडे वळलो हा व्यवसाय चालू करण्यापूर्वी मी आजूबाजूच्या प्रत्येक गिरणीमध्ये व्हिजिट केलं किंवा बघितलं कि की त्यांचा व्यवसाय कसा चालतो यामध्ये असं दिसून आलं जे कस्टमर्स होते त्यांना भरपूर वेळ लागत होता जो दगडी चक्की असत्या किंवा दगडी दगडीची गिरण असत्या त्यामध्ये आउटपुट कमी असल्यामुळे भरपूर त्यांचा वेळ वाया जात होता ह्याच्यावर उपाय म्हणून किंवा बाकीच्या गोष्टींकडे बघता यामध्ये आउटपुट असल्यामुळे कस्टमरला पिक सर्व्हिस मिळतात डायरेक्ट कस्टमर जरी आले तरी पण याचा आउटपुट तासाला शंभर किलो आहे असा एक गणित करून बघितलं की तीस किलोचं पूर्ण पोतं पंधरा ते सोळा मिनिटात पूर्ण दळून होतं भरपूर आउटपुट असल्यामुळे कस्टमर पण हॅप्पी काय आणि रिस्पॉन्स चांगला आहे त्याचा वेळ वाया जात नाही तो आला पाच मिनिटात त्याचं जा काम झालं आणि तो निघून गेला पूर्ण पिठाची क्वालिटी जर बघायला गेली तर आपल्याला भरपूर सायझेसमध्ये ह्या पिठाचे पूर्ण मैद्यापासून ते भरडण्यापर्यंत ह्यामध्ये पूर्ण सायझेस आपल्याला मिळतात आणि ह्या ज्यामध्ये इक्वली म्हणजे एक समान पीठ दळून मिळते असं पण काय होत नाही की जरा मोठं बारीक एक समान पीठ निघतंय त्यामध्ये तीन चेंबर असल्यामुळं त्याचा आउटपुट चांगला आहे आणि त्यानंतरनं हे जे सायक्लोन आहे त्या सायक्लॉन पीठ गार केल्यामुळं कस्टमरला पण चांगलं हे मिळतंय की डबा तापत नाही किंवा धान्याची क्वालिटी खराब होत नाही त्यामुळं कस्टमर पण पूर्ण समाधानी आहे यामुळं पूर्वीच्या किंवा आता चालू असलेल्या ज्या दगडाच्या गिरण्या आहेत त्यामुळे भरपूर होणारा त्रास उडणारे पीठ किंवा बाकीच्या जर म्हणायला गेला तर त्यातून रोजगार निर्माण म्हणजे जी तरुण पिढी आहे ती त्याच्याकडं व्यवस्थित त्या दृष्टीनं ना बघत नाही आहे कारण यामध्ये पीठ उडणं किंवा त्रास होणं या भरपूर गोष्टी आहेत तरुण पिढीला जर पूर्ण म्हणजे यात उतरायचं असेल आणि उतरण्यासारखा पण हा व्यवसाय आहे यामध्ये आम्हाला अनुभव आलेला आहे की गेल्या सहा महिन्यांमध्ये प्रॉफिट हा राहू शकतो त्यानंतर ह्यामध्ये लेडीज लोक किंवा महिला वर्ग सुद्धा काम करू शकतात वेळ देऊन ह्यामध्ये ग्रोथ पण करू शकतात तर ह्या व्यवसायामध्ये त्यांनी ऑटोमॅटिक ह्या मशीनमध्ये उतरून जर काम केलं तर ह्यामध्ये त्यांचा मेहनत पण कमी लागेल आणि त्यांना जो होणारा त्रास जो नॉर्मल गिरणीमध्ये होणारा त्रास आहे तो पण कमी होईल त्यामुळे आमच्या गिरणीमध्ये गहू ज्वारी तांदूळ बाजरी नाचणी मका आणि इतर प्रकारच्या डाळीसुद्धा आपण दळून देतो फक्त हे जे एक मेष असतात जाळी असतात त्या जाळीच्या हिशोबान आपण त्यांना चेंज करतो आणि जसं त्यांना पाहिजे प्रत्येक दाना किंवा प्रत्येक कण हा इक्वली आणि एक समान असतो त्यामुळे कस्टमर भरपूर सॅटिस्फाय आहे या मशीनमुळं जे मशीन हे घेणार आहेत या मशीनकडे डोळे झाकून त्यांनी वळावं किंवा येथे येऊन एकदा व्हिजिट करावं आणि बघावं पिठाची क्वालिटी बाकीच्या गोष्टी म्हणजे माझा अनुभव तरी चांगला आहे या बाबतीत की मशीन मला चांगली लागली ॲव्हरेज चांगला आहे कस्टमर सॅटिस्फाय हा महत्वाची गोष्ट माझ्यासाठी आहे माझा पत्ता आहे अरिहंतपीठाची गिरणी नववी गल्ली मुक्कामपोस जयसिंगपूर तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर पिनकोड चारशे सोळा एकशे